बघा, सर्वप्रथम तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की या ग्रंथाला असे विशेष काही नियम नाही. काहीच नाही. सगळेजण या ग्रंथाचं पठण पारायण करू शकतात.
स्त्रिया करू शकतात?
हो, स्त्रियाही त्याचं पठण पारायण दोन्ही करू शकतात. पठण आणि पारायण यातलं छोटासा एक भेद सांगतो. पारायण हा संकल्प असतो, म्हणजे तुम्ही कितीतरी विशिष्ट दिवसांमध्ये, म्हणजे 7 दिवसांमध्ये तुम्ही संपूर्ण ग्रंथ पठण करणार किंवा वाचन करणार, याला पारायण म्हणतात. हे चालू असताना म्हणजे हे पूर्ण होईपर्यंत आपण या 7 दिवसांमध्ये नियम एवढाच आहे, सगळ्याच ग्रंथांना लागू होतो. कुठल्याही सद्ग्रंथ पारायण करताना आपण फक्त वेस ओलांडायची नाही. आपण ज्या शहरात राहतो तिथे राहायचं असतं. परान्न वर्ज्य, आपण दुसऱ्यांच्या घरचं अन्न शक्यतो ग्रहण करू नये. याचे अनेक कारणं असू शकतात, आपापल्या धारणेनुसार त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. ते करायचं. आपण जेव्हा कुठल्या आराध्याचं पठण करतो, पारायण करतो, तर त्यावेळेला त्यांना बसायला एक आसन, आपली एक धारणा म्हणून आपण ठेवावं, पाट ठेवावं, त्याच्यावरती एखादं वस्त्र किंवा न वापरलेलं आपलं एखादं वस्त्र, कापड त्यामध्ये आपण ठेवावं, जे आपण वापरत नाही घ्यावं, त्यांच्यासाठी ठेवावं. तिकडे तुम्ही हळद कुंकू फुलं अर्पण करू शकता, अक्षता अर्पण करू शकता. त्या अक्षता देखील तुम्ही स्वतःजवळ जपून ठेवू शकता. हे तुम्ही नक्कीच करू शकता. शिवाय बाकी ऑप्शनल गोष्टी आहेत की तुम्ही कलश स्थापन करावा की नाही, करू शकता. कलश स्थापन करून करणं अतिशय शुभ. कलश स्थापन करणार असू तर त्याच्या शेजारी आपल्याला गणपती देखील स्थापन करायचा आहे, अक्षतांवरती सुपारीचा. एवढं बेसिक आहे, जास्त काय असं आपल्याला मोठं करायची गरज नाहीये. आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा अखंड आपण जर पठण कालावधीमध्ये अखंड तेवत ठेवला आपण तरीही चालेल, ते शुभ.